कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना nashik जिल्हा बँकेनं नोटीस बजावलेली आहे आणि कोकाटेंसह पंचवीस माजी संचालकांना nashik जिल्हा बँकेनं नोटीस बजावल्याची माहिती आहे. तीनशे सत्तेचाळीस कोटींच्या अर्ज वाटपामध्ये एकशे ब्याऐंशी कोटींच्या अनियमिततेप्रकरणी ही नोटीस आहे आणि दोन एप्रिलला सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या समोर ही सुनावणी होणार आहे. दोन एप्रिलला सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या समोर ही सुनावणी होणार असल्याची माहिती आहे. संशयास्पद कर्ज वितरित केल्याप्रकरणी पंधरा अधिकारी सुद्धा या संदर्भात अडचणीत येणार आहेत अशी सुद्धा माहिती समोर आली आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतो nashikमधून कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना nashik जिल्हा बँकेनं नोटीस बजावलेली आहे. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी किरण आपल्यासोबत आहेत. किरण, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची अडचणी आणखी वाढण्याची शक्यता वर्तवली जाते.
अगदी खरं आहे श्रद्धा, nashikची जिल्हा बँक आहे, त्या बँकेच्या माध्यमातून जे कर्ज वाटप करण्यात आलेलं होतं त्या कर्ज वाटपामध्ये अनियमितता होती आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर अनेकदा चौकशी देखील पार पडलेली आहे आणि या चौकशी आधी अनेक आमदार आहेत, त्यामध्ये खासदारांचा देखील समावेश आहे. अशा अनेकांना नोटिसा बजावण्यात आलेल्या आहे. येत्या दोन एप्रिलला याबाबतची सुनावणी सहकार मंत्री यांच्यासमोर होणार देखील आहे आणि यामध्ये कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा देखील समावेश आहे. त्यासोबतच आमदार दिलीप बनकर, आमदार किशोर दराडे यांसह अनेक nashikमधील मातब्बर मंडळींचा देखील समावेश आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आता या सगळ्या अनेक लोकप्रतिनिधींची देखील अडचण मोठी होणार आहे. त्यामुळे येत्या सुनावणीमध्ये नेमक्या काय कारवाईच्या बाबतच्या स्पष्टता मिळतात हे बघणं देखील महत्वाचं असणार आहे.
नाही, बरोबर आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना जी नोटीस बजावलेली होती त्या नोटीसमध्ये काय नेमकं म्हटलं गेलंय?
खरं तर अनेक जणांना nashikच्या जिल्हा बँकेने कर्ज दिलेलं आहे आणि ते कर्ज अद्यापही फेडलेलं नाहीये आणि त्यामुळे जी जिल्हा बँक आहे तीच अडचणीत सापडलेली आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये बँक अडचणीत आल्यामुळे अनेक लोकप्रतिनिधींनी ती वाचवण्यासाठीचा प्रयत्न देखील केला.
किरण, तुम्हाला विनंती थोडंसं थांबवते.
अनेक
आपल्यासोबत शरद पवार गटाचे प्रवक्ते महेश तपासे जे आहेत. महेशजी नमस्कार. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची अडचणी आणखी वाढण्याची शक्यता वर्तवली जाते कारण की nashik जिल्हा बँकेने त्यांना नोटीस बजावलेली आहे. आपली प्रतिक्रिया हवी आहे.
याच्या आधी तर कोर्टाने त्यांना दोषी ठरवलेलंच आहे. दोषी ठरवल्यानंतर देखील ते सरकारमध्ये मंत्रिपदावर बसतात, हेच खरं तर महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. त्याच्यावर अजितदादांनी कारवाई करण्याची आवश्यकता आहे. आणि वास्तविक असा बँकिंग हा एक स्वतंत्र व्यवसाय आहे, याच्यामध्ये कुठलेही राजकीय हस्तक्षेप न करता. आता आपण पाहिलं की मागे पार्लमेंटमध्ये दहा लाख कोटीचे एन पी ए डिक्लेअर केलं, कर्जमाफी डिक्लेअर केली. म्हणजे अशा पद्धतीने भांडवलदाराचा पैसा, ठेवीदारांचा पैसा हा जर चुकीच्या मार्गाने चुकीच्या अकाउंटमध्ये जात असेल, चुकीच्या पद्धतीने लोन जात असेल तर मला वाटतं ही फार गंभीर बाब आहे आणि याच्यावर कारवाई नक्की झाली पाहिजे. कुणाचीही बँक असो, कुठल्याही पक्षाचा असो, तुम्हाला जनतेने त्या ठिकाणी विश्वासाने त्यांच्या ठेवींच्या चाव्या तुमच्या ताब्यात दिलेल्या आहेत. ते पैसे तुम्हाला काट्या म्हणजे कायद्याचं काटेकोर पालन करून वितरित करण्याची आवश्यकता आहे, परंतु तसं होताना दिसत नाही. आणि शेवटी वॉशिंग पावडर निरमा हे माहितीच आहे ना, म्हणजे लोक परि-, पक्ष परिवर्तन का करतात? आम्ही गेल्या दोन चार वर्षापासून सांगतच आहोत आणि त्याचं परत एक उदाहरण आपल्या समोर आलेलं आहे.
अगदी, पण जी नोटीस बजावण्यात आलेली आहे महेशजी, संशयास्पद कर्ज वितरित केल्याप्रकरणी पंधरा अधिकारी अडचणीत येणार आहेत, पण रक्कम रक्कम फार मोठी आहे. तीनशे सत्तेचाळीस कोटींच्या कर्ज वाटपामध्ये एकशे ब्याऐंशी कोटींची अनियमितता, रक्कम फार मोठी आहे, जनतेचा पैसा आहे, तुम्ही बरोबर बोलताय, पण काय नेमकी आता कारवाई झाली पाहिजे यावर तुम्हाला काय वाटतं?
नाही, ह्याच्यावर तर पहिला संचालक मंडळाने त्यांची भूमिका मांडण्याची आवश्यकता आहे. त्याच्यावर रिझर्व्ह बँक असेल, महाराष्ट्र स-, सर्वोच्च, अ, शिखर बँक असेल, यांनी नियंत्रण ठेवून ह्याच्यावर काय नेमकं होतं बघा. लोक भविष्यामध्ये सहकारी संस्थांवर विश्वास ठेवायचं बंद करून टाकतील. अशा पद्धतीने सत्तर ऐंशी टक्के कर्ज जर तुम्ही गैरमार्गाने वितरित करत असाल, त्याच्यामागे काय लागेबांधे आहेत का, कशा पद्धतीने कायद्यांना डावलून तो कर्ज देण्यात आले का, हे सगळं एक प्रोटोकॉल आहे. तो प्रोटोकॉल का पाळला जात नाही? शेवटी जनतेच्या ठेवीदारांचे जे पैसे, हे तुमचे पैसे नाही ना, ते पैसे बुडाले म्हणजे कुणाचे पैसे बुडाले?
हम्म
ठेवीदारांचे पैसे बुडाले. बँक कशी काम करते? मी तुम्ही तिथे बँकेमध्ये पाच रुपये ठेवले कर ठेवी म्हणून आणि मी त्यातले दोन रुपये कर्ज केले तर माझ्या दोन रुपयातनं जे व्याज येणार ते तुम्हाला ठेवीच्या व्याजावर तुम्हाला ते दिले जातात आणि खर्च काढला जातो.
अगदी हो,
त्याच्यामुळे अशा पद्धतीने ज्या काही गैरप्रकार होतात त्याला धुण्यासाठी, त्याला लपवण्यासाठी लोक सत्तेचा आसरा घेतात आणि हे वारंवार सिद्ध होत चाललंय.
अगदी नाही. आणि या संदर्भात दोन एप्रिलला सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्यासमोर सुनावणी सुद्धा होणार आहे. महेशजी धन्यवाद, तुम्ही प्रतिक्रिया दिली त्यासाठी. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते महेश तपासे यांच्याशी आपण बोलत होतो. काय नेमकं प्रकरण आहे तर कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना nashik जिल्हा बँकेनं नोटीस बजावलेली आहे. कोकाटेंसह पंचवीस माजी संचालकांना सुद्धा जिल्हा बँकेनं नोटीस बजावल्याची माहिती आहे. तीनशे सत्तेचाळीस कोटींचं कर्ज वाटप होतं आणि या कर्ज वाटपामध्ये जवळजवळ एकशे ब्याऐंशी कोटींची अनियमितता झालेली आहे अशी नोटीस बजावण्यात आल्याची माहिती आहे. याच संदर्भात दोन एप्रिलला येत्या दोन एप्रिलला सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्यासमोर सुनावणी होणार आहे. आणि याच संदर्भात अपडेट आणखी घेत राहू. किरण, तुम्हाला सुद्धा धन्यवाद, तुम्ही सुद्धा अपडेट देत होता.